हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आता दिवाळी चालू आहे आणि प्रत्येकाला दिवाळीमध्ये आपलं घर अगदी सुंदर डेकोरेट करायचं असतं. असंच काहीसं माझं पण आहे. तर त्याच्याच तर त्यासाठीच मी घेऊन आली आहे अशा काही सुंदर अशा फुलांच्या रांगोळी डिझाईन्स. तर त्यातलीच सगळ्यात पहिली आहे ही फुलांची सुंदर अशी रांगोळीची डिझाईन. तर चला आपण पाहूया की मी ही रांगोळी कशी काढली व त्यासाठी मी कुठल्या पद प्रकारचे फुलं घेतले. तर अगदी जास्त काहीही नाही, फक्त झेंडू आणि गुलाब असे दोनच प्रकारचे फुलं आणि आपल्या दारासमोर एकतरी झाड फुलांचं असतं, त्याची पाने घेतले तरीही चालतील किंवा आंब्याची पाने असली तरीही चालतील. माझ्याकडे पांढऱ्या फुलाच्या झाडाची पाने होती, मी ती घेतली व त्याने माझ्या रांगोळीला अजून सुंदर असं डेकोरेट केलं. तर अशा प्रकारे आपण गुलाबानी आणि झेंडूच्या फुलांनी सुंदर अशी रांगोळी काढून आपलंही घर सुंदर बनवूया व ह्या दिवाळीला नक्की फुलांची अशी सुंदर रांगोळी आपण काढून घेऊयात. तुम्हाला आणखी दिवाळीच्या डेकोरेशन रिलेटेड काही व्हिडिओज हवे असतील तर मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत, ते पाहून तुम्हाला तुमचं घर डेकोरेट करण्यासाठी व दिवे वगैरे नक्कीच हेल्प होईल. तर मग तुम्ही पाहू शकतात कंप्लीट व्हायच्या अगोदरच सुंदर दिसतीये ही रांगोळी. फुलांनी रांगोळी काढा किंवा घर सजवा, काहीही खूप छान दिसतं. आणि महत्त्वाचं म्हणजे फुलांची रांगोळी काढण्यासाठी अगदी कमी वेळ लागतो. आपली साधी रांगोळी जर आपण काढायची म्हटलं तर त्याचे आकार वगैरे सर्व व्यवस्थित यायला बराचसा वेळ लागतो, पण फुलांच्या रांगोळीचं तसं नसतं. फुलांची रांगोळी लगेच सेट होऊन जाती आणि त्याचे आकारही परफेक्ट येतात, त्यामुळे त्याला जास्त वेळ द्यायची काही गरज नाही. दिवाळीमध्ये असेही आपल्याला पुरेपूर कामं असतात, तर त्या कामातून रांगोळी काढण्यासाठी जर तुम्हाला वेळ काढायचा असेल व कमी वेळात तुम्हाला रांगोळी काढायची असेल तर ही रांगोळी तुम्हाला नक्कीच हेल्प करेल आणि अट्रॅक्टिव्ह पण दिसेल. तर अशा प्रकारे अगदी कमी वेळ, कमी साहित्य आणि सुंदर असं मी माझं घर सजवण्यासाठी अशी फुलांची छान डिझाईन बनवून घेतली आहे. तर तुम्हालाही ही डिझाईन आवडली असेल तर तुम्ही ह्या दिवाळीमध्ये ही फुलांची डिझाईन नक्कीच तुमच्या दारासमोर बनवा, तुम्हालाही आवडेल. अजून वेगवेगळ्या प्रकारे फुलाच्या डिझाईन्स हव्या असतील तर माझ्या चॅनलला नक्की व्हिजिट करा व मा-, माझी डिझाईन्स आवडली असतील रांगोळीची तर माझ्या माझी ही फुलाची रांगोळी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला आणखी अशा सुंदर रांगोळीची डिझाईन आणि दिवाळीशी रिलेटेड बरेचसे डेकोरेटिव्ह व्हिडिओ तसंच फराळांचे व्हिडिओ माझ्या चॅनलमध्ये पाहायला मिळतील. तुम्ही माझ्या चॅनलला नक्की एकदा व्हिजिट करा आणि ही रांगोळी आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा. आणखी भेटूया आपण अशाच सुंदर सुंदर रांगोळीसोबत व टेस्टी टेस्टी फराळांसोबत. बाय.